आज इथं स्टेडियम आहे. ऑस्ट्रेलियन महिलांची क्रिकेट टीम आमच्या स्टेडियमला येऊन खेळते. इतकं सुंदर स्टेडियम आम्ही केलेलं आहे. नगर शहरामध्ये सुद्धा टर्फ विकेट नाही आहे, आमच्याकडे टर्फ विकेट आहे. आमचं बंदिस्त 1000 लोकांचं बसण्याची कॅपॅसिटी असलेलं नाट्यगृह आहे. 1000 कॅपॅसिटीचं नाट्यगृह तालुका पातळीवर कुठं नाही. आज आमच्याकडं 7.5 कोटी रुपये खर्च करून आम्ही ट्रक टर्मिनस केलेला आहे जुन्या पंचायत समितीच्या शेजारी, ज्याचं उद्घाटन आता पुढच्या एक महिना 2 महिन्यामध्ये होईल. ते ट्रक टर्मिनस तालुका पातळीवर कोणत्याही तालुक्यात नाही असं आहे. आम्ही आज 35 गार्डन प्रत्येक ओपन स्पेस नगरपालिकेने ताब्यात घेऊन तिथं गार्डन तयार करून तिथले ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, यांना आम्ही तिथं विरंगुळ्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे सगळे मूलभूत प्रश्न जे आहेत गावातले हे सोडवण्याचं काम केलं. इथं उत्तम आरोग्य आहे, उत्तम शैक्षणिक व्यवस्था आहे, उत्तम पद्धतीचं सामाजिक समतोल आहे. कुठेही आम्ही जातीय तेढ या ठिकाणी या शहरामध्ये निर्माण करू दिला नाही. म्हणजे एक क्वालिटी लाईफ ज्याला म्हणतो आपण, शेवटी शहरामध्ये राहणारे लोक काय येतात तर एक जीवनशैली असावं लागते एक चांगल्या पद्धतीची कोणत्या शहरामध्ये, ती मला असं वाटतं की संगमनेरामध्ये आहे. जो माणूस संगमनेरमध्ये नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने येतो तो इथंच स्थायिक होतो, इथून परत जात नाही. असे अनेक उदाहरणं आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की तेच आमचं यश आहे.